गर्भधारणेमध्ये पंचमहाभूतांचे महत्त्व श्लोकासह वर्णन करा असा एस सी क्यू आल्यानंतर आपण काय लिहिणार? तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, गर्भविकासामध्ये पंचमहाभूताचे कार्य यासाठी सुश्रुत शारीरस्थानामध्ये एक खूप महत्त्वाचा श्लोक आहे, जो की आपण शरीराच्या व्याख्या वाचताना सुद्धा वाचला असेल. तम चेतनावस्थितं वायुर्विभजति तेजः एनं पचति आपः क्लेदयन्ति पृथिवी सहन्ति आकाशं विवर्धयति एवं विवर्धितः स यदा हस्तपादजिह्वाघ्राण कर्णनितंब आदिभिः रंगैरुपेतः तदा शरीरम इति संज्ञां लभते. तर पहा, शरीराच्या निर्मितीमध्ये हे पंचमहाभूत आहे, त्यांचे काय काय कार्य असतं, तर हे प्रत्येकाचे कार्य दिलेले आहे. सर्वात पहिले वायूचं सांगितले. वायू कशाचं कार्य करतो? विभाजनाचं. पण त्या अगोदर गर्भनिर्मितीमध्ये कसं होतं पहा, गर्भाशयामध्ये शुक्र आणि शोणित यांचा संयोग होऊन त्यामध्ये आत्मा, प्रकृती, विकार ह्या तीन गोष्टीचा संयोग होतो आणि त्यापासून एक घनीभूत घन आकार निर्माण होतो आणि त्यालाच आपण गर्भ असं म्हणतो. आणि हाच गर्भ पुढे पंचमहाभूतांमुळे वाढतो आणि मानवी शरीरामध्ये त्याचं रूपांतर होत असतं. तर हे पंचमहाभूताचं प्रत्येकाचं एका एका महाभूताचं कार्य या श्लोकात दिलेलं आहे, तेच खाली एक्सप्लेन केलेलं आहे. पहा, वायुः विभजती म्हणजे काय? वायू विभाजनाचे कार्य करतो. तो जो चैतन्ययुक्त गर्भ आहे त्या गर्भाचे वायू प्रसव कालापर्यंत दोष, धातू, मल, अंग प्रत्यंग यांचे विभाजन करत असतो. नंतर कशाचं दिलेलं आहे? तेज. तेज ह एनम पचती, तेजामुळे त्या विभागांचे पचन होऊन त्यांचे रूपांतर होऊन त्यांना एक वेगळी अवस्था प्राप्त होत असते. तसेच त्यांचे रंगरूपादी स्थित्यंतरे सुद्धा घडत असतात. नंतर आहे आप. आप म्हणजेच जल, आपह क्लेदयंती, अग्नी आणि वायू यांच्या विभाग परिणाम कार्यामध्ये शोषण होत असते. तर त्या ठिकाणी आप क्लेदनाचे कार्य करतो, म्हणजेच आर्द्रता निर्माण करत असतो. त्यानंतर आहे आप नंतर पृथ्वी आणि आकाश यांच्या कार्याबद्दल. पृथ्वी सहंती, पृथ्वी त्या ठिकाणचे कठीणता निर्माण करण्याचे आणि गर्भाला मूर्त स्वरूप देण्याचे कार्य करत असते, म्हणजे त्याला एक आकार देत असते. कोण? पृथ्वी. आणि तिथे पोकळी निर्माण करण्याचं काम करत असतो आकाश. आकाशम विवर्धयती, आकाश वर्धन, विवर्धयती म्हणजे वाढ होण्याचं, आकार वृद्धी करण्याचं काम करतो. म्हणजे आकाशामुळे त्याची आकारवृद्धी वाढ होत असते. अग्नी आणि वायू यांनी विदारित झालेल्या स्रोतसांमध्ये आकाश ऊर्ध्व, मध्य आणि तिर्यक गतीने पोकळी निर्माण करून त्याचे वर्धन वाढ करत असतो. अशा प्रकारे विकसित झालेला गर्भ जेव्हा त्याला हात, पाय, जीभ, नाक, कान व नितंबा इत्यादी सर्व अवयवांनी युक्त होतो तेव्हा त्याला आपण शरीर अशी संज्ञा देत असतो. हेच झालं गर्भाच्या धार गर्भधारणेमध्ये पंचमहाभूतांचे जे महत्त्व आहे, त्यांचे कार्य आहे त्याबद्दल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ayursyllabusला फॉलो करा.